नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड गणिताची या चॅनलमध्ये. कालपासून आपण बघतोय linear equation in two variables class 10 साठी आणि कालच्या व्हिडिओमध्ये आपण इंट्रोडक्शन बघितलेलं आहे आणि त्याची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. आणि आजचा जो टॉपिक आहे तो आहे आपला इलिमिनेशन मेथड आणि सबस्टिट्यूशन मेथड, या दोन्ही मेथड कशा करायच्या ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. गणित एकच घेतलेलं आहे, पण एकच गणित दोन पद्धतीनं म्हणजे इलिमिनेशन मेथड आणि सबस्टिट्यूशन मेथडनी कसे सोडवायचे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर बघा, गणित काय दिलेलं आहे आपल्याला, 2x + 3y = 12, याला आपण नंबर 1 देऊया. आणि दुसरं इक्वेशन आहे आपलं x - y = 1, हे आपलं नंबर 2 घेतलेले आहे. किंवा x आणि x चे जे कोएफिशियंट्स आहेत ते सेम असले पाहिजेत, किंवा y आणि y म्हणजे दोन्ही इक्वेशन मधला y आहे त्याचे कोएफिशियंट्स हे काय पाहिजेत आपल्याला, सेम पाहिजेत. आता सेम करायचे असेल तर काय करायला लागतं, तर त्या इक्वेशनला एखाद्या नंबरनी मल्टिप्लाय करावं लागतं. म्हणजेच काय करणार आहे बघा, इथं जो x चा कोएफिशियंट आहे तो 2 आहे, इथं आहे 1 आहे, इथं y चा कोएफिशियंट 3 आहे आणि इथं y चा कोएफिशियंट काय आहे, -1 आहे. तर आता आपल्याला काय केलेलं इझी पडेल, तर ज्या वेळेला प्लस y आणि मायनस y असतं त्यावेळेला y चा कोएफिशियंट चेंज केलेलं केव्हाही चांगलं. म्हणून मी काय केलेलं आहे बघा, आपण इक्वेशन 2 मल्टिप्लाय बाय कितीनं मल्टिप्लाय करणार आहे आपण, तर 3 नी मल्टिप्लाय करणार आहे. आता 3 नी मल्टिप्लाय केल्यानंतर जे आपलं नवीन इक्वेशन येईल ते काय होईल बघा, तर 3 into x minus 3 into y is equals to 3 into 1. म्हणजेच काय होईल, ह्या दोघांची मल्टिप्लिकेशन, ह्या दोघांची आणि ह्या दोघांची. मग 3 इंटू x किती झालेले आहेत आपल्याला, 3x झालेले आहेत, 3 इंटू y 3y झालेले आहेत आणि is equals to 3 into 1 म्हणजेच काय आलेले आहे आपले 3 आलेले आहेत आणि याला आपण नंबर 3 देणार आहे. आता इक्वेशन कशाचे चेंज केले, तर सेकंडचं चेंज केले, त्यामुळे हे इक्वेशन आपण कन्सिडर नाही करणार आहे. तर कुठले कन्सिडर करणार आहे, नंबर 1 आणि नंबर 3 कम्पेअर करणार आहे. तर आता इथं बघा प्लस साईन आहे, इथं आपलं काय आहे, मायनस साईन आहे. मी कालच सांगितलं ज्या वेळेला दोन साईन्स अपोजिट असतात त्यावेळेला आपल्याला काय करावी लागते, तर ऍडिशन करावी लागते. म्हणजेच काय करणार आहे बघा, इक्वेशन 1 अँड 3 ऍडिंग, म्हणजेच काय होईल बघा, इक्वेशन 1 काय आहे आपलं, तर 2x + 3y is equals to 12 आणि जो नवीन इक्वेशन तयार झालेलं आहे ते आहे आपलं 3x - 3y is equals to 3. Addition करणार आहे आपण, त्यामुळे कोणत्याही नंबरचे साईन चेंज होणार नाहीत. त्यामुळे बघा 2 + 3 किती आलेले आहेत आपले, तर 5x आलेले आहेत. इथं प्लस 3 आणि मायनस 3 होते ते गेट कॅन्सल झालेले आहेत. आणि इथं बघा 12 + 3 म्हणजेच किती आलेले आहेत आपले, 15 आलेले आहेत. आता हा 5x is equals to काय आलेले आहेत इथं, 5x is equals to किती आलेले आहेत आपले? 15 आलेले आहेत. आता काय करणार आहे बघा, हा 5 जो होता तो मल्टिप्लाइडला होता, तो इक्वल साईनच्या अपोजिट गेल्यानंतर काय होणार आहे? तर डिवाइडला जाणार आहे. म्हणजेच हा x तसाच राहणार आहे आपला आणि इथं जे येणार आहे ते काय येणार आहे? 15 अपॉन 5 येणार आहे. म्हणजेच 5 1 जा 5, 5 3 जा 15, म्हणून x is equals to काय असणार आहे आपलं? तर 3 असणार आहे. आता आपल्याला काय करायचे? x ची व्हॅल्यू आपल्याला मिळालेली आहे, तर आपल्याला y ची व्हॅल्यू काढायची आहे. म्हणून आपण काय करणार आहे? तर x ची व्हॅल्यू हे तीन इक्वेशन मधल्या कुठल्याही इक्वेशन मध्ये ती तुम्ही सबस्टिट्यूट करू शकता. त्यासाठी तुम्ही काय करायचं, एखादं इझी जे इक्वेशन असेल ते चूज करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला व्हॅल्यू काढायला पटपट इझी जाईल. म्हणजे आता हे इझी सोल्युशन आहे किंवा इक्वेशन आहे, म्हणून आपण काय घेतलं? पुट इन इक्वेशन 2. आता इक्वेशन 2 काय आहे आपलं? तर x minus y is equals to 1 आहे. पण x ची व्हॅल्यू किती आहे आपली? 3 आहे. म्हणून जिथे x आहे तिथे ती व्हॅल्यू काय करणार आहे आपण? टाकणार आहे. Minus y is equals to 1. आता इथं बघा, हा मायनस y होता तो इकडच्या साईडला गेल्यानंतर प्लस होईल आणि हा जो प्लस 1 होता तो इकडच्या साईडला आल्यावर काय होईल? मायनस 1 होईल. म्हणजेच इथं काय होणार आहे? 3 minus 1 is equals to y, म्हणून y is equals to किती आलेलं आहे आपलं? 2 आलेलं आहे. म्हणजेच ह्या इक्वेशनचं जे सोल्युशन असणार आहे ते काय असणार आहे? 3, 2. म्हणजे x ची व्हॅल्यू आपली 3 आलेली आहे आणि y ची व्हॅल्यू आपली काय आलेली आहे? 2 आहे. हे आन्सर आपण इथे लिहून घेऊया, 3, 2. हे आपण इलिमिनेशन मेथडनी काढलेलं आहे आन्सर. आता आपल्याला काय करायचं तर सबस्टिट्यूशन मेथडनी हेच आन्सर येते का किंवा सबस्टिट्यूशन मेथड कशी करायची ते आपण आता बघणार आहे. आता आपण बघतोय सबस्टिट्यूशन मेथड कशी करायची. आता एक्झाम्पल जे होते म्हणजे इक्वेशन मगाचे जे दोन इक्वेशन होते क्वेश्चन्स मधले तेच क्वेश्चन आपण इथे ठेवलेले आहेत आणि आन्सर आपण टॅली करण्यासाठी तिथे लिहून ठेवलेले आहे 3, 2. आता आपण बघतोय की सबस्टिट्यूशन मेथड कशी करायची. तर सबस्टिट्यूशन मेथड मध्ये काय करायचंय तर पहिल्यांदा एक सिंपल इक्वेशन जे आहे ते बघायचंय. आता यामध्ये सिंपल इक्वेशन सेकंड वन मला वाटतं की सिंपल इक्वेशन आहे. मग ह्या इक्वेशन मध्ये चेंजेस करायचे, म्हणजेच काय करायचे बघा, आता हे जे मायनस वाय होते ते ह्या साईडला गेल्यानंतर काय होणार आहे तर प्लस वाय होणार आहेत. म्हणजेच हा x as it is तसाच राहील, is equals to 1 minus y होता तो काय झालेला आहे आपला प्लस वाय झालेला आहे. हे इक्वेशन नंबर काय आलेलं आहे आपलं 3 इक्वेशन आलेलं आहे. आता आपल्याला काय करायचंय, ऍडिशन सबस्ट्रॅक्शन वगैरे तसलं काही नाही करता आपल्याला काय करायचंय तर ही जी x ची व्हॅल्यू होती ती आपण काय करणार आहे या इक्वेशन मध्ये सबस्टिट्यूट करणार आहे. म्हणजेच काय करणार आहे, इक्वेशन 3 पुट इन 1, म्हणजेच बघा 2 into x plus 3 into y is equals to 12 हे आपलं इक्वेशन होतं. ठीक आहे, पण x ची व्हॅल्यू काय होती आपली तर 1 प्लस वाय होती. म्हणजेच आपण हा जो x आहे त्याच्या जागेला आपण काय करणार आहे तर 2 into bracket 1 plus y ही व्हॅल्यू काय केलेली आहे सबस्टिट्यूट केलेली आहे, plus 3y is equals to 12.
आता हा जो 2 आहे तो ब्रॅकेटच्या बाहेर आहे, म्हणजेच आपल्याला काय करायला लागेल, ब्रॅकेट मल्टिप्लिकेशन करायला लागेल. म्हणजेच ह्या 2 ने एकदा 1 ला मल्टिप्लाय करायला लागेल, एकदा y ला मल्टिप्लाय करायला लागेल. म्हणजेच बघा 2 1 जा 2 आलेले आहेत, प्लस 2 इंटू y 2y आलेले आहेत, plus 3y as it is is equals to 12 आलेले आहेत. आता इथं काय करणार आहे आपण, तर लाईक टर्म्स, लाईक टर्म्स कुठल्या कुठल्या आहेत, y y च्या लाईक टर्म्स आहेत आणि 12 and 2 is the numbers, म्हणजे हे दोन्ही सेम आहेत. म्हणून आपण काय केलं बघा, हा 2 होता तो तिकडे गेल्यानंतर मायनसला जाईल आणि इथं 2y plus 3y म्हणजेच किती येणार आहे आपले 5y येईल is equals to 12 minus 2, कारण हा प्लस होता तो इकडे गेल्यानंतर काय झालेले आहे, मायनस झालेले. म्हणून आपण काय करणार आहे बघा, 5y is equals to 12 minus 2 म्हणजेच किती आलेलं आहे आपलं, तर 10 आलेलं आहे. म्हणून y is equals to 10 upon 5 आलेले. आता इथं आडव्या भागाकार पद्धतीने भागाकार कसा करायचा त्याचीही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तीही तुम्ही बघून घ्या. इथं बघा 5च्या टेबलमध्ये 10 आहेत, म्हणून 5 1 जा 5, 5 2 जा 10, म्हणून y is equals to किती आलेले आहे आपलं, तर 2 आलेले. आता आपल्याला काय करायचंय, जे y is equals to 2 आलेले आहे ते इक्वेशन 3 मध्ये काय करणार आहे आपण, सबस्टिट्यूट करणार आहे. म्हणून y is equals to 2 put in 3. 3चे equation काय आहे बघा, तर x is equals to 1 plus y, म्हणून x is equals to 1 plus 2, म्हणून x is equals to 3. बघा सायमल्टेनियस इक्वेशन सॉल्व्ह केल्यानंतर आपलं जे सोल्युशन आलेले ते काय आहे, 3, 2. हे आपलं सबस्टिट्यूशन मेथडनी केलेलं आन्सर आहे आणि हे आपलं काय होतं मगाशी एलिमिनेशन मेथडनी केलेलं आन्सर्स आहे. म्हणजे आन्सर्स आपले तेच येतात, पण एक्झामसाठी जी महत्वाची मेथड आहे ती आहे एलिमिनेशन मेथड, जी आपण फर्स्ट टाइम केली होती आणि हे सेकंड टाइम आहे. जे तुम्हाला जर तुम्हाला सोपी वाटत असेल तर त्या मेथडनीही तुम्ही सॉल्व्ह करू शकता. व्हिडिओ या ठिकाणी संपलेला आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. Thank you.